नमस्कार. चपला, स्निकर्स इत्यादी. स्थळ ठाणे. काळ सध्याचाच. अहो घरचीच गोष्ट, चार चौघात सांगतोय झालं. तर परवा आमची बायको रुसली. आता यात काय नवीन नाही, दर अमावास्या पौर्णिमेला असं काहीतरी होतच असतं. नवीन हे आहे की रुसवा काढायचा कसा. कोणी साडी, दागिने, ट्रिप असं काय काय कबूल करून घेतं, कोणी चिकन डिनर असं काय काय. आमच्याकडे चपलांच्या जोडीवर समझोता होतो, रुसवा पळतो. साधारणतः मला बाई घालायला धड कपडेच नाही हा डायलॉग कॉमन असतो असं ऐकू नये. आमच्याकडे पादत्राणांविषयी हे ऐकू येतं. सगळेच जण वापरत असलेल्या पादत्राणांची संख्या वाढतच चालली आहे एवढं मात्र खरं. चला यादी करूया. एक नेहमीच्या वापराच्या चपला, माफक हिल्सवाल्या, मग नेहमीच्याच वापरासाठी पण उंच टाचांच्या, एक फंक्शन वेअर, एक लग्नासाठी. लग्न म्हणजे फंक्शन नव्हे, कळलं ना. एक पावसाळी आणि एक ऑल सीझन, एक सँडल आणि एक फ्लिपफ्लॉप. स्लीपर्स नाही हो, त्या घरात घालण्याच्या, त्या क्रॉक्स वगैरे. आणि त्या लग्नाच्या चपला आहेत ना, त्या दुसऱ्यांच्या लग्नासाठी. आपल्या घरचं कार्य असेल तर त्या चालत नाही, त्यासाठी अजून वेगळ्या. झालंच तर वॉकिंग शूज, एक लेसवाले, पण मग इथले इथे जायला एक स्लिपिन्स. फंक्शनमध्ये एथनिक, मध्यम हिल्स आणि अति उंच हिल्स असे तीन प्रकार. तरी बरं ही स्टिलेटोज वापरत नाही. हुश्य, दमलो बुवा यादी करून. अरेच्छा, कोल्हापुरी राहिल्याच की. कोल्हापुरीवरून आठवलं, नुकतंच प्राडा या बड्या फॅशन डिझायनर कंपनीने कोल्हापुरी चप्पल हा आपला पॅटर्न असल्याचं सांगितलं होतं. अर्थात आपल्या कोल्हापुरीला GI tag असल्यामुळे त्यांना ते मान्य करावं लागलं. माझ्या आजोबांच्या पिढीतील अनेक शाळेत अनवाणी जायचे वगैरे अशा कथा ऐकू नये. आमची मजल शाळेत कॅनव्हासचे बूट, बूट बरं का, शूज नव्हे, आणि एक चप्पल जोड इथपर्यंत. मग हळूहळू चामड्याचे शूज, एक ब्लॅक एक ब्राऊन, मग एक पेअर वॉकिंग शूज, एक सँडल, एक कोल्हापुरी, असं प्रमाण सगळ्यांचंच वाढत गेलं. बाकी त्यांची किंमत याविषयी तर बोलायलाच नको. मी पहिल्यांदा जेव्हा आदिदास, नायके किंवा रिबॉक इत्यादींच्या किमती ऐकल्या तेव्हा उत्स्फूर्तपणे विचारलं होतं की डोक्यावर घालण्याचे शूज आहेत की काय हे. वर उल्लेख केलेल्या क्रॉक्सच्या स्लीपर पण काही हजारात असतात म्हणे. फिलिपिन्सच्या मार्कोस या गताध्यक्षांची पत्नी तिच्याकडे काही शेकडो पादत्राणे असल्यामुळे बातम्यात झळकली होती हे आठवलं. काही वर्षांपूर्वीची ही गोष्ट. आता गंगेतून आणि थेम्समधून बरंच पाणी वाहून गेले आणि तितक्याच प्रमाणात पादत्राणेसुद्धा वापरली जातात. मी वाट बघतोय प्राडा त्यांच्या नवीन फॅशन सीझनमध्ये लवकरच खडावा कधी लॉन्च करतील याची. मिजो, असाच एक चपला दिवस 2025. आजचा बोनस.
कालच्या बॉम्बे टाइम्समध्ये वाचलं की सोहा अली खान आणि कुणाल केमू या जोडप्याकडे प्रत्येकी 101 स्निकर्स आहेत असं काहीसं. या लघुलेखाची तीच प्रेरणा. पण पुढची पिढी म्हणजे जेनझी आणि मिलेनियल्स खरंच स्निकर्स या बाबतीत हौशी आहे. अनेक जोड्या वेगवेगळ्या रंगरूप आकाराच्या ते बाळगतात, वापरतात, त्यांची जपणूक करतात आणि त्या ठेवण्यासाठी छान घराच्या आत शोकेस सदृश्य कपाट असतं. घराबाहेरच्या कोपऱ्यातील शू रॅक नव्हे. माझा पुतण्या सुमुख मराठे हा पण एक स्निकर्स युजर आणि फॅन. त्याच्या व्यवस्थित मांडून ठेवलेल्या स्निकर्सचा फोटो हा आजचा बोनस. टीका होऊ शकते हे माहीत असूनही सुमुखने बोनस फोटो दिलाय, त्याबद्दल कौतुक. खुलासा. सुरुवातीला बायकोच्या चपलांविषयी लिहिलेलं हे निव्वळ आकर्षक सुरुवात म्हणून लिहिलं आहे आणि ते कल्पना विलास या प्रकारात मोडतं. हो, नाहीतर मला. नमस्कार.